कष्ट आणि जिद्द या दोन शब्दांचा अर्थ काय असतो हे कोपरगावच्या एका कन्येनं सिद्ध करून दाखवलं आहे अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून आलेल्या उषा गंगाधर पवार या तरुणीने एम पी एस सी परीक्षेत उत्तीर्ण होऊन क्लास वन अधिकारी होण्याचं तिचं स्वप्न पूर्ण केलं आहे तिच्या या यशाने केवळ तिचं घरच नव्हे तर संपूर्ण कोपरगाव शहर गहिरवून गेलं आहे कोपरगाव शहरातील सुभाषनगर भागात राहणाऱ्या उषाच्या जीवनात लहानपणी नियतीने एक मोठा आघात केला वडिलांचं छत्र हरपलं त्यानंतर तिची आई अहिल्याबाई यांनी एक क्षणही न डगमगता कुटुंबाचा आधारस्तंभ बनण्याचा निर्णय घेतला अहिल्याबाई यांनी मिळेल ते सफाईचं काम करून घर चालवलं तर भाऊ ज्ञानेश्वर पवार याने शहरातील चौकात बूट पॉलिश करून बहिणीच्या शिक्षणासाठी हातभार लावला आई आणि भावाने केलेल्या अफार त्यागाला उषाने कधीच वाया जाऊ दिलं नाही तिच्या प्रत्येक पुस्तकात प्रत्येक अभ्यासाच्या तासात आईच्या घामाचा आणि भावाच्या कष्टाचा वासवतात गुरुवारी सायंकाळी एम पी एस सी परीक्षेचा निकाल जाहीर झाला आणि उषा उत्तीर्ण झाल्याचे कळताच तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले हे आश्रू केवळ यशाचे नव्हते तर आई आणि भावाच्या कष्ट फळाला आल्याचे होते ही बातमी वाऱ्यासारखी कोपरगाव शहरात पसरली सुभाषनगरसह शहरातील विविध भागातील नागरिकांनी उषाचे अभिनंदन करण्यासाठी तिच्या घरी गर्दी केली कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप सोडणे यांनी देखील तिचे खास अभिनंदन करून सत्कार केला अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत यशाचं शिखर गाठणाऱ्या उषाने आपल्या यशाचं संपूर्ण श्रेय तिची कर्तव्यनिष्ठ आई आणि त्यागी भाऊ तसेच बहिणींना दिलं आहे माझं हे यश फक्त माझं नाही हे माझ्या आईच्या घामाचं आणि भावाच्या आणि बहिणींच्या कष्टाचं फळ आहे त्यांनी माझ्यासाठी जे काही केलं त्याची परतफेड मी सेवेतून करू शकेन हीच माझ्यासाठी खरी अभिमानाची गोष्ट आहे असे म्हटले आहे उषा पवार यांनी केवळ अधिकारीपद मिळवले नाही तर हजारो गरिबीच जगणाऱ्या तरुणांसाठी एक प्रेरणा स्रोत तयार केला आहे त्यांचा हा प्रवास दाखवतो की जर जिद्द असेल तर कोणतीही आर्थिक अडचण यशाच्या आड येऊ शकत नाही उषा पवार हिने कष्ट आणि जिद्दीने मिळवलेल्या यशाला माय न्यूजचा देखील सलाम मला खूप आनंद होतोय माझे नऊ दहा वर्षाची मेहनत माझी आज मला गुलाल पडला अंगावर मला खूप आनंद होतोय सर शेवटी आज मी जिंकले सर माझा सूर्य उगलाय सर आज माझी तपश्चर्या पूर्ण झाली सर माझ्या आई भावाचे कष्ट आज पूर्ण झाले सर वर्षापासून सर मी सोळा मुख्य परीक्षा दिल्या <laughs> इंटरव्ह्यू दिलं सर माझं फायनल सिलेक्शन होत नव्हतं सर शेवटी मी राज्यसेवा दोन हजार चोवीस दिली सर, सर। सर्वात म्हणतात ना राज्यसेवा म्हणजे खूप मोठी परीक्षा आहे सर मला असं वाटलं की माझं होणार नाही सर पण मी पूर्ण ताकदीने लावला आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह होती सर पुढची दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह टाईप आहे तर याला मी पूर्ण जो लावला पूर्ण ताकद लावली सर आणि माझं होणार हे नक्की मी पोस्ट आणि आदरणीय जे डीजीपी आहे महाराष्ट्राचे माझे डीजीपी सर त्यांचा मी फोटो पुढे लावलेला होता अभ्यास करताना मी रोज त्यांच्याच पाया पडायचे आणि पहिल्यांदा सर मी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे मी पहिलेच हार्दिक अभिन म्हणजे आभार व्यक्त करते की त्यांनी सरांनी मला घेतला त्याचा त्यांचा खरंच आभार आहे माझ्यावर सर म्हणजे काय होतं सर जीवनामध्ये एकच होतं की मी एक अधिकारी बनेल माझा भाऊ आईची परिस्थिती म्हणजे बॅकग्राऊंड माझं खूप लोअर आहे सर आणि त्याच्यामुळे मला असं वाटायचं की माझा भाऊ भाऊबुट पॉलिश करतो आई माझी झाडू कामगार आहे तर मी ठरवलं होतं की आपण आयुष्यात आपलं असं आयुष्य घालवायचं नाही आपण जिद्द ठेवायची आपण किती वेळा फेल झालो आपण एक स्त्री आहे काही आहे काय मॅटर करत नाही सर मला माझे प्रयत्न कंटिन्यू केले जॉब केला सर आईने भावाने माझी खूप साथ दिली बहिणींनी साथ दिली सर मला खूप ह्या जर्नीमध्ये माझं सर्वात मोठं कॉन्ट्रीब्युशन माझ्या आई भाऊ आणि बहिणींचं आहे सर बाकी कुणाच नाही सर मी याच्या या जर्नीमध्ये फक्त मी तिघांना क्रेडिट देते सर तो सर जॉब म्हणजे असं काही जॉब मी केला नाही सर की मी पार्ट टाइम मेस मध्ये काम केलेलं आहे मेस मध्ये चपात्या लाटणं वगैरे भांडे वगैरे घासणं मी असं काम करायचे कारण मला द्यायचे सर ते पर डे संडे ला रुपये रोज वगैरे द्यायचे मला काही त्याच्यातलं कमी पण वाटायचं नाही सर मला एक टाइमचं जेवण पण फ्री होतं त्याच्यामध्ये त्याच्यामुळे पैसे बचत व्हायचे आणि सगळं काय व्हायचं सर सर माझं सगळं शिक्षण इथे झालेलं आहे टी वाय पर्यंत आणि मी एम इंग्लिश केटीचे कॉलेजला केलंय मी जेव्हा परीक्षा देत राहिली तेव्हा मला पॅटर्न समजलेला नव्हता मला डी कोडच झाला नव्हता जेव्हा मला डी कोड झाला त्याच्यानंतर मी सतत मेन्स दिला सर मेन्स इतक्या दिलं सर की मला फ्री जर आली माझ्या समोर तर मला काहीच वाटायचं नाही मला इझी वाटायचं की मी टॅकल करेल आणि मी देत राहिली सर मेन्स देत राहिली त्याच्यामुळे कॉन्फिडन्स येतो माणसामध्ये आपण मेन्स देतोय मेन्स देतोय पीए जर फेल असेल तर तो, तो सर पण फेल मेंस फेल देऊन तर कुठंतरी त्या कॅन्डिडेटला वाटतं की आपलं सूर्य उगणार आहे सर तर मी ते कंटिन्यू ठेवलं सर मी माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईने भावाने बहिणींनी मला एकच सांगितलं की कचऱ्याची जागा बदलते तू एक माणूस आहे तुझी पण एक दिवस जागा बदलणार आहे मला हेच वाक्य त्यांनी मी सांगत आहे शिक्षण कोणत्या शाळेत झालं महाविद्यालय शिक्षण इथं कोणत्या महाविद्यालयात सर uh, माझं शिक्षण महानगरपालिकेमध्ये झालंय पहिली ते दहावी आठवीपर्यंत सातवीपर्यंत होतं सर आठवी ते दहावी मी माध्यमिक एम के हो मध्ये होते अकरावी ते पर्यंत सर मी एस कॉलेज एम कॉलेज कोपरगावला होती आणि एम इंग्लिश सर मी केटीचएम नाशिकला गेलो सर की की तास लिया। आ, सर मी असं काउंट नाही मी तास आता राज्य सेवा मुख्य परीक्षा होती तर कंटिन्यू मी सात ते अकरा पर्यंत हा शेड्यूल होता सर माझ्या आयुष्यातला मी आयुष्यामध्ये फोन युजच केला नाही सर मेनच्या जर्नी मध्ये सहा महिने टोटली फोन ऑफ होता सर माझा माझा फोन नव्हता माझ्या सर मी संगमनेर मध्ये एका एका पोलीस भरतीच्या लायब्ररी मध्ये बसून सर अभ्यास केला पुण्यामधून मी खूप वेळा फेल झाली सर मी जागा शिफ्ट केली वातावरण चेंज केलं सगळे पोलीस भरतीचे मुलं मुली बाजलो होते की जे कोणी मला ओळखत नव्हते त्याच्यामुळे मला ते भारी वाटायचं सर त्या लॅब्रेत अभ्यास वगैरे करून आणि छान सर इन्व्हॉर्मेंट पण छान होतं आणि सरांचे कॉपरेटिव्ह छान होतं सगळं सर अभ्यास करताना संदीप सोने सरांचं मला खूप गायडन्स भेटलं आणि आपल्या अहिल्यानगरचे जे डीवायस होते वामने सर आ, त्यांनी पण मला खूप कॉपरेट केलं पोलीस स्टेशन खास करून म्हणजे कोपरगाव को पोलीस स्टेशनचं मी मनापासून आवार मानेल की मला पोलीस स्टेशन एक मुलगी म्हणून मी जेव्हा गेली पोलीस स्टेशनला सगळ्यांना असं वाटलं की मी कम्प्लीट ठोकायला झाली काय सगळं माझ्याकडे बघायचे तर मला मला असं वाटलं की नाही सरांनी जेव्हा मला कॉपरेट केलं ऐकलं सर लगेच खुर्चीवरून मला कॉफी वगैरे हो पाणी वगैरे हो खूप छान कॉपरेट केलं सरांनी सरांना इतका आनंद झाला की आपल्याला एक डीएसपी मुलगी विचारते आणि सरांनी अर्धा पाऊन तास माझ्यासाठी खूप छान कॉपरेट केलं की मॅडम तुम्ही बिंदात जा सरांचा शब्द होता तुम्ही धाडस धाडची आहात तुमचं पोस्ट घेऊन येणार आहे महाराष्ट्र लोकसेवायो त्यांनी डिवाइस प्युअर लिहिलेला आहे सर माझ्या नाव माझं नाव सर सोने सरांनी तरी काढलेले कष्ट केले आम्ही मुलीसाठी आम्ही पाहिलं आमचं घरदार कसं आहे त्याची तिच्यासाठी म्हणजे फुर बाउणी मी फार कष्ट केले तिच्यासाठी तिला पैसे पाठवायचे पुण्याला संगमनेरला नाशिकला भाऊ बुट पॉलिश करतो पण समाजामुळे समाजाला पण आनंद झाला एकमेक बुट पॉलिश करणार मला पण मनापासून माझ्या बहिणीच एवढे मोठे अधिकारी होणं म्हणजे एकदम फार आनंद झाला रस्त्यावर बसणार बुट पॉलिशवाला पण बहीण शिकत असताना त्याची इच्छा होती मी काहीतरी अधिकारी होईल आणि होणार दाखवणार शेवटी ती अधिकारी झाली बस तिचे जाहीर आभार मानतो तसं पाहिलं तुम्ही लहानपणीपासून तिला काय तिला त्याची इच्छा होती दहावी बारवी नंतर की मी काहीतरी अधिकारी होणार होणार फक्त तिचा काही शब्द होतो बस बाकी कोणता शब्द नव्हता